नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार. जस्ट आत्ताच आंघोळ झालेली आहे. तर आता चहा ठेवला आहे, देवपूजा झालेली आहे. वाजले असतील पावणे आठ. हम्म. देवपूजा झालेली आहे. आ मॅडम उठतील ना म्हणून. तर आज गुरुवार आहे. काल नॉनव्हेज खाल्ल्यामुळे हेअर वॉश केले. पाऊस अजिबात नाही आहे. कपडे वाळत घालायचे, ते सुकलेले कपडे काढायचे अजून. तर आता वाजले आहे साडेआठ. देवपूजा झालेली आहे, हे पाहू शकता. फुलं ना काल आणायची विसरली मी, तर आज आता थोड्या वेळाने जाईल ना तेव्हा मी घेऊन येईल. हे बघा, हे वाळलेले कपडे दोन दिवसाचे जे गावी गेलेलो ना ते बाहेर अजून वाळत आहेत. इथे वाळत घालायचे आहेत, हे वाळत घालायचे आहेत कपडे. हँगर काढून ठेवलेले आहेत. अर्णव झोपलेला आहे, अन्वी झोपलेली आहे. माझा चहा झालेला आहे. काल नॉनव्हेज खाल्लेलं ना म्हणून हेअर वॉश केलेत. तर ना बाकीचं अजून किचनमधलंही काम व्हायचं आहे, खूप पसारा आहे हा बघा. पण आधी ना सगळं अन्वी झोपले ना ते इथले कामं आधी करून घेते, घड्या वगैरे घालून घेण्यापासून. आणि अर्णवची ना पाच तारखेपासून एक्झाम चालू होते. पहिला सोमवार आहे पाच तारखेला, त्याच्यामुळे त्याची स्टडी पण आता मला घ्यावी लागणार आहे वेळ काढून. तर चला नंतर भेटू. गावावरून आल्यानंतर आज आहे गुरुवार. कालचा व्हिडिओ नाही बनवला आणि मंगळवारचा पूर्ण प्रवासात गेला. साडेसात तास प्रवास लागला, साडेसात आठ तास आम्हाला प्रवासात लागला. साडेबाराला निघालो, साडेआठला डॉट आम्ही घरी पोचलो. त्या पिरियडमध्ये ना मी व्हिडिओ नाही करू शकली, कारण जिथे जिथे थांबवतो ना तिथे खूप पाऊस होता त्यामुळे. तर चला बाय. तर आता वाजले सव्वा दहा. माझी कामं सगळी झालेली आहेत. अर्णवचं पण आंघोळ झाले, तो आता स्टडी करायला बसेल. स्कूलची बॅग भरलेली आहे. अन्वी ते डॉलीसोबत खेळते. डॉक्टर डॉक्टर कामं झालेली आहे सगळी. मुलांना बदाम, अर्णव बदाम घेतलं.
तर तुझी डॉली पावडर बिवडर लावून आणली.
<laughs> बघ बघ कसा पाडतोयस. पॅन्ट घालून घे आणि पाडू नको अर्णव.
सकाळ सकाळी पसारा काढला का?
हो मग तिला खेळायला दिल्याशिवाय काम करून देणार नाही ती.
इकडे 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 दाखवते बिस्किट खायला. चल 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 शेंबडे
अर्णव चल पटकन चल, स्कूल बॅग काढून घे, ई व्ही एस करून घेऊया चल.
आणू चल चल. खरे येते
हम्म, येईल नाही तर काय,
कपडे.
कपड्यांची ॲलर्जी आहे आम्हाला. <laughs>
एलर्जी बघ, एलर्जी एलर्जी बघ,
फ्रॉक घेऊन जा, थांब.
बोलते बघ एलर्जी. तुला एलर्जी आहे? हा ना,
हा
एलर्जी आहे तिला.
टी शर्ट घाला.
ते घालायचं कळलं का? हा आता मी कपडे घालते.
निघाली मम्मी?
हा निघायचं आता नाही, संध्याकाळी.
मठात चाललं आता संध्याकाळी ना? आली ना सगळे अशाच टाकून देते ती.
ए मला ते डॉलीचं नको आण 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 आपल्या डॉलीचं.
हा धर धर धर. हम्म, बाय. चल तू आता अभ्यासाला बस अर्णव, टेबल करून घे.
बाय कर.
Bye Anu, bye bye.
तेव्हा आम्ही बघ हो, चला
तर मी आज तुमच्याशी मासिक पाळीबद्दल काही थोडक्यात बोलणार आहे. आपल्याला पिरियड्स येतात ना त्यावेळी स्त्रियांना ना खूप त्रास होतो, म्हणजे पाय दुखणे, कंबर दुखणे, ओटीपोट दुखणे. पाळी येते त्यावेळी पाच दिवस भयंकर त्रास होतो, चिडचिड होते. आणि या सर्व त्रासातून मुक्त होण्यासाठी वेअरमोरने ही कंपनी आहे जे जिने ना प्रोविंग आणि प्रोलायनर पॅड स्त्रियांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्याची माहिती मी तुम्हाला पुढे दिलेली आहे, ती तुम्ही नीट रीड करून बघितलात ना तर तुम्हाला कळेल. तर माझ्याकडे ज्यावेळी त्यांनी डेमो दिला ना तेव्हा ते मला थोडं योग्य वाटलं, म्हणून मी त्यासाठी त्यांच्याकडून तो एक बॉक्स खरेदी केला आहे. आणि तो आता जेव्हा मी यूज करेल ना तर त्याचा इफेक्ट काय असेल ते मी लवकरच तुम्हाला सांगेल. तर ह्याचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन ठेवेल आणि ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला आता शॉर्ट्समध्ये फोटोज मी शेअर करते, त्याच्यावर तुम्हाला कळून जाईल. पण खूप छान आहे, नक्की त्याचा एकदा वापर करून बघा. जर कोणाला मागवायचे असतील तर मी कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा दिलेला आहे, त्यांच्याशी परस्पर कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.
तर अर्णव आणि अन्वीने इथे भात आणि आमटी खात आहेत. मटकीची आमटी केली आहे मी. नको गा. साडे अकरा झाले. अर्णव आता अर्णव आता निघेल लगेच. आमटी केले, भात केला. कामं तर ऑलमोस्ट झालेली आहेत. आता अर्णवची जायची निघायची तयारी. अर्णव, अर्णव टाय कुठे आहे? बेल्ट टाय कुठं आहे? पाहिजे देऊ तुला भात अजून? हां दे पटकन चल. ए अनु पटापट खा. मटकी असेल ना तर अर्णव खूप आवडीने जेवतो, त्याच्यामुळे मी माझ्याकडे जास्त मटकी शिजते.
मम्मी एवढी डाळ एवढं भाजी पण नाही भाजी आणि डाळ एवढी टाक, अजून टाक, अजून टाक.
हां हो य.
बस बस थोडं डाळ बस, थोडं डाळ बस बस.
टिफिनला देऊ? टिफिनला अनु खा पटापट. ते आता अर्णवचं टिफिन मी पटकन पॅक करते आणि मग बोलते तुमच्याशी. काय झालं? वाजले दीड. आत्ता जस्ट मी जेवले आणि ना कामं पण झालेत. अन्वी ना तिथून इथे उतरायला पण कंटाळा करते. मला बोलते डॉली आणून दे. दर काय निंबोणीच्या झाडामागे <laughs> लपलास का?
चांद मामा लपलास का असं काय?
लिंबोणीचे झाड करवंदी मामाचा वाडा चिरेबंदी.
मम्मा शिकून
घेऊन जा
गुंजा
तूप रोटी
खाऊन जा
तुपात पडली
माझी
चांदो मामा राहिला.
पप्पाची
व्हेरी गुड, क्लॅप कर क्लॅप कर.
कट कट.
तर अन्वीना आत्ता झोपले, एक अर्धा तास मी झोप काढली, पण ही झोपत नव्हती, पण आता झोपले ती. मी मस्त चहा करायला उठले. सव्वा चार झालेले आहेत, परत पाच वाजता निघायचं आहे मला, त्यामुळे मस्त चहा करते आता. सव्वा चार झालेत, अन्वी झोपले. मस्तपैकी चहा घेते आणि मग निघायची तयारी करते. तर आज तर चला गवारीची भाजी करूया. दुपारी ना मी गवार आणलेली येते वेळेस, तर त्यात मी बटाटा टाकणार आहे, कारण अर्णवला बटाटा आवडतो त्याच्यामध्ये. तर छानपैकी कडक गरम तेल करून घेतलेलं आहे, त्यात मोहरी जिरं ॲड केलेलं आहे आणि भरपूर सारा कांदा टाकलेला आहे. मी प्रत्येक भाज्यांमध्ये कांदा जास्तच टाकते. लसूण टाकून घेतलेली आहे त्यात आणि आता त्याच्यामध्ये बटाटा टाकला आहे. त्या तेलामध्ये बटाटा मस्त फ्राय करून घ्यायचा आणि गवार टाकून घेतली. हळद, लाल तिखट आणि हा निकिता मसाले काळं वाटं सुकं आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ सगळं छान असं ॲड करून मिक्स करून घेतलं पटापट. थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण मारून शिजायला ठेवलं. ते एक पंधरा मिनटामध्ये ही भाजी नक्की होते. वरतून कोथिंबीर टाकायची. चला मग जेवताना टेस्ट करूया. तर आत्ताच गवारची भाजी बनवून घेतले पटकन ना. चहा राहिला एवढा, अर्णव आला की घेईल चहा, बिस्किट खाईल आणि मग परत ट्युशनला जाईल. अन्वी अजून झोपले. पाच वाजले बरोबर. आता मी तेजूला आधी विचारते ती येते का सोबत, मग मी तर लेटच निघेल. गाडीवरून जायचं असेल ना तर पाच मिनटात जातो, पाच सात मिनटामध्ये, पण चालत ना अर्धा तास, वीस मिनटं धराच, वीस मिनटं किंवा अर्धा तास लागतो आम्हाला.
त्याच्यामुळे आतमध्ये येऊन बोलायचं कारण हे आहे की अन्वी झोपले, जरा आवाज आला की पटकन उठते आणि नाही उठली तर बरंच होईल. मी आता दीदीकडे जाते, रितूला सांगते इथे बस तिच्यासोबत आणि मग मी पटकन निघून जाईन. तर चला भेटूया. तर आता ना मी जस्ट चपात्या केल्या, जातानाच गवारची भाजी केलेली, दुपारची मटकीची आमटी आहे. आता ना भात करायचा आहे, चपात्या झालेल्या आहेत. तर उद्यासाठी ना मी भाजी आणले, वांग आणले, काळं वांग असतं ना तो, आणि कारला आणले. तर त्याची भाजी कटिंग वगैरे करून ठेवून देते आता. तर भात पण नाही आहे दुपारचा, थोडासा आहे, तर मी आता घालून घेते आणि मग भेटते तुम्हाला नंतर. आणि मी इथे ना खेळते डॉलीसोबत. इथे पसारा बघा करून ठेवला आहे, सगळं डॉक्टर किट काढून ठेवलं आहे. आता वाजले साडेसात. अर्णव माझा आला आणि तसंच ट्युशनला गेला, साडेसातचा होता, त्याला गाडीवरून पाठवून दिलेलं, त्याच्यामुळे तो पटकन गेलाय ट्युशनला. हां, अन अन्वीचा बाबू बघा झोपला होता. बाबू थंडी लागते बाबूला?
थंडी लागते.
बरं दाखव बरं बाबूचं तोंड दाखव. ओके, हे बघा, हे बाबूचं तोंड आहे. अन्वीचा बेबी झोपलेला आहे आता. ओके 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 हां. तर <laughs> मुलींचा असेच गेम असतात नाही, भांडी कुंडी. तिला डॉक्टर किट आणलेला, त्याच्यासोबत खेळते आणि ते डॉलीसोबत खेळते. जस्ट चपात्या करून मी आता फ्री झालेली आहे मी. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. शुभरात्री.